नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे DESAI DIARIES चॅनलवर. आज आपण जाणार आहोत कोंडफणसवणे या गावी, कारण गोविंदा पथकाची पूर्वतयारी पाहायला. चला तर मित्रांनो, आपण निघूया. चला.
हा, जोर जोर मारा, थांबा, मी काउंट करतो. एक, दोन, तीन, चार, पाच. हा, जोर जोर मारा जागेवर खाली. हा, एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, अप. हा.
चला.
हा,
हा.
एक, up, down, up, down, up, down, up, down, up. चला, आता पाय पडा, पाय पडा. हा, इथं इथं
हा, चालेल.
बजरंग बली की गणपती बाप्पा.
मोरया.
नमस्कार दादा.
नमस्कार.
आपल्या गोविंदाचे नाव कसं?
आमच्या गोविंदाचं नाव आई सुकाई युवा उत्कर्ष मित्र मंडळ कोंडफणसवणे असं आमच्या गोविंदा पथकाचं नाव आहे. गेले आम्ही 3 वर्ष झाली हा आमचा गोविंदा पथक आम्ही सर्व गावातील तरुण मंडळी एकत्र येऊन हा गोविंदा पथक सराव आम्ही चालू करतो आणि चिपळूण या ठिकाणी असेल, खेड या ठिकाणी असेल, या ठिकाणी जाऊन आम्ही त्या दहीहंडी फोडत असतो.
एकूण आपल्या गोविंदाला या ठिकाणी किती थर लावता? आता मी गेल्या वर्षी 3 वर्षाचा तुमचा इतिहास जर पाहिला तर आतापर्यंत किती थर आपल्या गोविंदाने आतापर्यंत लावलेले आहे?
हो, आतापर्यंत आम्ही 6 थराची सराव आमचा चांगला असतो. 6 थर आम्ही पुरेपूररित्या व्यवस्थितरित्या यशस्वीरित्या चढून म्हणजे लावून आम्ही व्यवस्थित उतरतो खाली.
होय ना?
6 थर.
आपला गोविंदा म्हणजे कोणकोणत्या गावी, शहरात वगैरे कुठं कुठं जातो आतापर्यंत? म्हणजे दहीहंड्या फोडलेल्या आहेत आपल्या या गोविंदा पथकांनी?
आतापर्यंत आम्ही चिपळूण शहरामध्ये असतील किंवा खेडमध्ये असेल, लोटे, परशुराम त्या ठिकाणी आम्ही जाऊन दहीहंडी फोडत असतो दरवर्षी 2 वर्ष.
हां, 2 वर्ष. मग या वर्षी तुमचा बेत कुठल्या गावाला मग किंवा शहराला जायचं आहे दुसरीकडे, म्हणजे अजून तुम्ही दुसरीकडे जाणार आहात का यावर्षी?
होय. नाही, यावर्षी आम्ही खेड, चिपळूण, लोटे या ठिकाणीच आम्ही जाणार आहोत.
हां, होय ना, चालेल.
होय.
आणि आपल्या या सर्व आता गोविंदाची मेन सेफ्टी म्हणजे महत्त्वाची काय सुरक्षितता, कारण का हे गोविंदा बाळगोपाळ सगळे या ठिकाणी वरच्या वरच्या थरावर जातात, वरून येते पडणं किंवा काय, त्यासाठी आपण सेफ्टी काय उपाययोजना योजलेली आहे?
होय होय. महाराष्ट्र राज्याच्या शासनानुसार ज्या नियमानुसार जे काही नियम असतील दहीहंडी विषयाअंतर्गत त्या नियमाची अंमलबजावणी करून आम्ही सर्व नियम ते हे करून व्यवस्थितरित्या सगळ्या अगदी लहान मुलांपासून अगदी मोठ्या माणसांपर्यंत सगळ्यांचे विमे आम्ही काढतो आणि जे शासनाच्या नियमानुसार जे बसतील तीच मुलं या दहीहंडी पथकामध्ये आहेत आमच्या.
हां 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 हां, म्हणजे बरोबर 18 वर्ष म्हणजे कंप्लीट असलेली.
18 वर्ष.
पण तो वरचा गोविंदा मला वाटतं आपल्याला छोटा ठेवायला लागत असेल, त्याचं वय थोडंसं लहान असते, पण त्याच्या सेफ्टीसाठी आपण मला वाटतं हेल्मेट वापरताय.
होय होय. नाही, होय होय. तो आता 14 वर्षाचा आहे ना? हां,
हा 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 गोविंदा आहे आपला वरच्या थराचा गोविंदा कोण आहे?
हा इकडे.
हा आहे. त्याच्यामुळं आपल्या या गोविंदाला DESAI DIARIES मनापासून सर्व गोविंदांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद, धन्यवाद.
आलात त्याबद्दल.